तर KFC chicken करण्यासाठी आपण अशा प्रकारे चिकन कट करून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण चिकन कट करून घेतलेलं आहे. तर यामध्ये आपण टाकणार आहोत आलं लसूण पेस्ट, तसंच टाकणार आहोत लाल तिखट, त्याचसोबत चवीनुसार मीठ, धने पावडर टाकायचे आहे चमचाभर, काळी मिरी पावडर टाकायची आहे अर्धा चमचा. यामध्ये मी गरम मसाला वगैरे काही टाकलेला नाही, फक्त इतक्याच साहित्यात बनवणार आहे. व्हिनेगर घेतलेला आहे 1 चमचाभर टाकून घेऊया. सर्व पिसांना लावून घेऊया लेग पीसला मसाला. तर आपलं चिकन छान असा कलर बाहेर सारखं बाहेर विकत कसं मिळतो तसं दिसण्यासाठी आपल्याला इथं फूड कलर टाकायचा आहे. तर इथं मी ऑरेंज कलर घेतलेला आहे. सर्व मिक्स करून घेऊया. तर अशा प्रकारे सर्व आपण आलं लसूण पेस्ट लावून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता किती मस्त असं आपण इथं लेग पीसला मसाला लावून घेतलेला आहे. तर हे लेग पीस आपण 1-2 तास फ्रीजमध्ये मुरायला ठेवूया. 1-2 तासांनी बघूया आपण. तर इथे छानपैकी आपलं लेग पीस मुरलेले आहेत KFC करण्यासाठी. तर इथे 2 ते 3 तास झालेले आहेत. मस्त असं मुरलेलं आहे. तर आता आपण असं मोठं भांडे घेतलेलं आहे, त्यामध्ये टाकून घेऊया 2-3 चमचे कॉर्नफ्लॉवरचं पीठ, 1 चमचा मैदा टाकलेला आहे यामध्ये, अजून 1 चमचा टाकून घेऊया. तर यामध्ये आपण टाकून घेऊया मिरपूड एक अर्धा चमचा, त्याचसोबत लाल तिखट, अजून थोडंसं लाल तिखट टाकून घेऊया. तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका. यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊ आणि छानपैकी असं मिक्स करून घेऊया. तर इथं मी घेतलेलं आहे चिप्स घेतलेले आहेत टोमॅटोचे. तर हे चिप्स आपण चुरा करून टाकूया. आणि सर्व आपण मिक्स करून घेऊया. तर अशा प्रकारे आपण टोमॅटो चिप्स पिठामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. बाजूला ठेवूया. तर इथं घेतलेला आहे ताट. 2 अंडी घेऊया फोडून, मिक्स करून घेऊया. यामध्ये टाकून घेऊया थोडंसं तिखट, थोडीशी मिरपूड, थोडंसं मीठ, सर्व मिक्स करून घेऊया. तर आता आपण काय करूया, तर हे लेग पीस आपण अशा प्रकारे पीठ लावून घेऊया. तर अशा प्रकारे सर्व आपण लेग पीसला कोटिंग करून घेतलेलं आहे. छानपैकी असं घ्यायचं आणि झटकायचं असं. तर आता हे लावून घेतलेलं मसाला आपण अंडीमध्ये लेग पीस बुडवणार आहोत. छान असं तुम्ही बघू शकता.
मस्त असं आपण लेग पीस बुडवलेलं आहे आणि आता घ्यायचं तयार केलेल्या पिठामध्ये आणि छान असं तर तुम्ही बघू शकता किती मस्त असं छानपैकी आपलं कोटिंग लागलेलं आहे. बाजूला ठेवूया. तशाच प्रकारे हा पण लेग पीस आपण बुडवून घेऊया. बुडवून झालं की परत पिठामध्ये आपण सर्व हलक्या हाताने असं दाबून घेऊया. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मस्त आपण लावून घेतलेला आहे. तर आता आपण हे 2 पीस लगेच तळून घेऊया. लावल्या लावल्या लगेच आपण हे तळून घेणार आहोत. तर आपलं तेल पण असं छान तापलेलं आहे. तर हा लेग पीस आपण तेलात सोडून घेऊया. तर अशा प्रकारे आपण तेलामध्ये सोडलेलं आहे. तर आपण लेग पीस टाकून घेतलेले आहेत तेलामध्ये. वरच्या बाजूने तेल सोडून घेऊया. तर तुम्ही बघू शकता किती मस्त असं आपलं KFC chicken fry होते. खालची बाजू फ्राय झालेली आहे, वरच्या बाजूने फ्राय करून घेऊया. किती छान असं आपलं चिकन तळते, तुम्ही बघू शकता कसलं भारी दिसतंय. याचं कोटिंग अजिबात निघालेलं नाही आणि मस्त असं छान असं भरलेलं आहे.
तर तुम्ही बघू शकता किती मस्त असं आपलं KFC chicken तयार झालेलं आहे. किती छान अशी कोटिंग लागलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर आपलं इथं तळून पण झालेलं आहे, काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकताय किती मस्त आपल्या इथं KFC chicken तयार झालेलं आहे आणि छान असं मस्त कोटिंग पण बसलेलं आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा. बनवून बघा, साध्या सोप्या पद्धतीने बनवलेला आहे. धन्यवाद.